सध्या विकी कौशलच्या chhaava या सिनेमाची सगळीकडे चर्चा सुरू आहे. भारतातच नाही तर देशभरात शोज हाऊसफुल सुरू आहेत. विकीने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अगदी उत्तम निभावली आहे. अमराठी असूनही विकी अगदी उत्तम मराठी बोलताना दिसतोय. छावाच्या निमित्ताने त्यांनी अनेक ठिकाणी मुलाखती दिल्यात. पण सिनेमाच्या रिलीजनंतर त्याने एक खास गोष्ट करायचं ठरवलंय. त्याने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत आता हे जाहीर केलंय. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि शिवजयंतीनिमित्त विकी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला भेट देणार आहे. व्हिडिओ शेअर करत काय म्हणाला विकी पाहूया.
नमस्कार. कल 19 फरवरी छत्रपति शिवाजी महाराज के जयंती के अवसर पर मैं vicky kaushal आ रहा हूं स्वराज्य की राजधानी किले रायगड पर. आपल्या दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून त्यांचा आशीर्वाद घेऊया आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती जल्लोषाने साजरी करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.
19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशभरात अगदी उत्साहाने साजरी केली जाते. शिवप्रेमी यानिमित्त विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करतात. ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढल्या जातात. महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन व्हावं यासाठी तरुण पिढीला मार्गदर्शन केलं जातं. रायगडावर सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम पार पडतात. तर विकीने यंदाची शिवजयंती रायगडावर साजरी करायचं ठरवलंय. तुम्हीही शिवजयंती कशी साजरी करताय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.